हो, मला पण एक ग्लास पाणी द्या. का, काय झालं? मी पण दिवसभर कामच करत असते, मी काय बसून नसते. आणि काय हो, आपलं लग्न झाल्यापासून माझ्या घरच्यांनी काय कमी केलंय तुम्हाला? गाडी दिली, सगळं घरातलं सामान दिलं आणि तुम्हाला मध्ये मध्ये पैसे लागले सगळं देतात. आणि मी पण तुमच्या मागं पुढे जे काय तुमची कामं असतील तर सगळी करतोयच की, तरी पण तुमचं तोंड बघल तेव्हा पडलेलं असते. अजून काय पाहिजे तुम्हाला?
हे सगळं नाही दिलं तरी चालेल, फक्त थोडी इज्जत दे. हे ज्या पद्धतीने तू मला बोलतेस, पावला पावलाला माझी इज्जत काढतेस, हे नको आहे का? एका पुरुषासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली असते तुला माहितीये? त्याच्या बायकोकडून त्याला मिळणारी इज्जत.